चोपडा शहरात सध्या मोकाट जनावरांचा वावर मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर असल्यानं शहरातील वाहनधारकांना आणि पादचाऱ्यांना मोकाट जनावरांमुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. यासाठी चोपडा नगर परिषदेच्या वतीनं मोकाट जनावरांना पकडून कोंडवाड्यात टाकून त्यांच्या मालकांकडून दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. तसेच मोकाट जनावरांच्या मालकांनी त्यांचे जनावर आपल्या गोठ्यात बांधावे, नाहीतर मोकाट असलेल्या जनावरांना पकडून गोशाळेत रवाना करण्यात येईल आणि ते परत देण्यात येणार नाही. तसेच शहरातील नागरिकांनी याची नोंद घ्यावी असं आवाहन देखील नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी केलं आहे.
सद्यस्थितीमध्ये चोपडा शहरामध्ये रस्त्यांवर मोकाट जे जनावर आहेत त्यांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तर यासाठी आम्ही नगरपालिकेमार्फत पथक तयार केलेलं आहे आणि त्या पथकामार्फत जी मोकाट जनावरे रस्त्यावर फिरताना दिसतील तर त्यांना पकडून ती कोंडवाड्यात टाकली जातील आणि ज्या गुरांचे जे मालक आहेत तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई देखील केली जाईल. आणि या उपरोक्त जरी जे गुरांचे जे मालक आहेत त्यांना एक सूचना आहे की त्यांनी आपले जे गुरं आहेत ते त्यांनी आपल्या गोठ्यात बांधावीत, त्यांना रस्त्यांवर इतर ठिकाणी मोकाट सोडू नयेत. जर याच्या पुढे असे मोकाट गुरं जर आढळली तर नगरपालिकेमार्फत त्यांना गोशाळेत पाठवलं जाईल आणि त्यांना परत केलं जाणार नाही आणि जे गुरं मालक आहेत त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई देखील केली जाईल.